रामभाऊ जोशीलिखित वेणूताईंचं चरित्र प्रसिद्ध झालं तेव्हा मी चकित झालो. त्यात काही सांत्वनपर पत्रंही छापली होती. अनेक वर्षे यशवंतरावांच्या सहवासाचा लाभ व फायदा झालेल्यांची एकापेक्षा एक कोरडी पत्रे वाचत असतानाच पाहतो तर आमचंही त्या पठडीत न बसणारं पत्र छापलेलं होतं. रामभाऊंना विचारलं की हे पत्र कसं छापलंत? रामभाऊ म्हणाले, हे पत्र छापाच असं यशवंतरावांनी बजावून सांगितलं होतं. यशवंतरावांची वेणूताईंबद्दल कोणती भावना होती ती एका महत्त्वाच्या घटनेच्या वेळी फार सुंदरपणे प्रकट झाली. ही हकीकत यशवंतराव ज्या ज्या वेळी सांगत त्या प्रत्येक वेळी रंगून जात. एकोणीसशे बासष्ट साली चिनी आक्रमणाने भारताची नामुष्की झाली आणि कृष्ण मेनन यांना संरक्षणपदावरून दूर करणं पंडित नेहरूंना भाग पडलं. कृष्ण मेननच्या जागी यशवंतराव चव्हाणांना संरक्षणमंत्रिपदावर नियुक्त करण्याचं नेहरूंनी ठरवलं आणि यशवंतरावांना मुंबईत टेलिफोन करून सांगितलं. यशवंतरावांना ही सूचना अत्यंत अनपेक्षित होती. काही सेकंद स्तब्धतेत गेले व नेहरूंनी विचारले, तुमचा काय निर्णय आहे? जरा सल्ला घेतो नि सांगतो, यशवंतराव चटकन बोलून गेले. कुणाचा सल्ला? नेहरूंचा चेहरा यावेळी नक्कीच लालबुंद झाला असणार. कदाचित नेहरूंना चटकन वाटलं असेल की मोरारजींचा सल्ला तर नव्हे? यशवंतराव उत्तरले, माझ्या पत्नीचा, वेणूताईचा. यशवंतराव यशवंतरावजींच्या या उत्तरानं त्या ताणातही नेहरू दिलखुलास हसल्याचा आवाज फोनवर ऐकू आला. वेणूताईंचा सल्ला कोणता असणार? त्यांच्या निष्पाप मनाचा प्रथमपासून अखेरपर्यंत एकच सल्ला यशवंतरावांना असायचा, नेहमी नेहरू कुटुंबीयांसमवेत राहावं, कारण चांगल्या माणसांबरोबर राहिलं पाहिजे, एवढंच वेणूताई सांगत. वेणूताई गेल्या आणि यशवंतरावांची जगण्याची इच्छाच नाहीशी झाली होती. यशवंतरावांच्या डोळ्यांतून अश्रू वाहतच राहिले. कुणीही जीवाभावाचे भेटले की यशवंतरावांना भावना अनावर होत आणि आसवे ओसंडून जात. यशवंतराव नेहमीच आणि बारकाईने नवाकाळ वाचत. यशवंतरावांच्या वेणूताई अशा मथळ्याचा अग्रलेख आम्ही लिहिला तेव्हा यशवंतरावांचा टेलिफोन आला. ते म्हणाले, वेणूबद्दलचा तुमचा अग्रलेख वाचला. तुम्ही फार मनापासून लिहिला आहे आणि मला मनापासून आवडला. त्यांना अधिक बोलताच आले नाही.
पतीच्या निधनानंतर पत्नीचे हाय खाऊन जाणे आपल्याला माहीत आहे. पण वेणूताईंच्या निधनानंतर जगण्याची इच्छाच नाहीशी होऊन जणू काही सतीस गेलेले यशवंतरावांसारखे पती राजकारणात आम्हाला माहीत नाहीत. किडनीच्या आजाराचे निमित्त झाले इतकेच. त्यांना जायचे होते आणि ते गेले. वेणूताई गेल्यानंतर आम्ही त्यांना सांत्वनाचे पत्र पाठविले नव्हते. लिहिणार तरी काय? औपचारिक लिहिणे मनाला पसंत पडत नव्हते. काही महिने गेले आणि एक दिवस जुनी आठवण एकाएकी येऊन यशवंतरावांना पत्र लिहिले. त्या पत्राचा आशय असा होता. हे पत्र सांत्वनासाठी लिहिलेलं नाही. मी तुमचे सांत्वन काय करणार? पण एक आठवण आली आणि तुम्हाला कळवावी असे वाटले. नाट्याचार्य काकासाहेब खाडिलकर यांच्या पत्नीचे निधन झाले त्यानंतर महात्मा गांधी मुंबईत काँग्रेस वर्किंग कमिटीच्या बैठकीसाठी आले होते. अवंतिकाबाई गोखले यांचा अचानक फोन आला की महात्माजी काकासाहेबांना भेटण्यासाठी येत आहेत. सांत्वनपर भेट आहे ही गोष्ट उघडच होती. महात्माजी सांत्वनासाठी आले ते हसत हसतच. कॉटवर काकासाहेबांच्या शेजारी बसले पण काहीच बोलले नाहीत. कारण त्या दिवशी त्यांचे मौन होते. त्यांनी पाटीवर पेन्सिलने लिहिले, आप तो ज्ञानी है. मैं आपको क्या कहूँ? अब तो हम दोनों एक सरीखे हो गए. आपण दोघेही आता विधूर झालो आहोत असे हे महात्माजींचे पाटीवरील वाक्य काकासाहेबांनी वाचले आणि दोघेही खळखळून हसत राहिले. माझ्या ते पक्के लक्षात राहिले. कारण काकासाहेबांना असे खळखळून हसताना मी प्रथमच आणि एकदाच बघितले. यशवंतरावजी, आपणही वेणूताईंच्या निधनाने त्या दोघांसारखेच आज झाले आहोत. उणीव आहे हसत हसत आपल्या सांत्वनाला येणारा आणि खळखळून हसविणारा त्या दर्जाचा कुणी नेता उरला नाही याची. जर पंडित जवाहरलाल नेहरू असते तर असेच आपल्याला म्हणाले असते की हम दोनों एक सरीखे हो गए. धन्यवाद.